काय डॉक्टरांनी सांगितलेलं तुम्हाला हो आज सुट्टी घेतोय चालायला होतोय त्रास कारण आणखी चालू नंतर कल जातोय ताकद कमी झालेली आम्ही अशा वेळेस थडफड कापतो खूप लोकांना बरी आणि मला सुट्टी डिचार्ज व्हायला कारण आहे की दसरा मेळावा बारा तारखेला आणि त्या संदर्भात काही तयार आहेत खूप मोठं ते निवेदन आहे त्यामुळं मला सुट्टी पण घ्यावं लागते आणि त्या निवेजनासाठी करण्यासाठी मला सुट्टी घ्यायला लागते आणि असं मी सुट्टी घेतली आणि निघालोच मी आता अंतरवालीकडे निघालो दिवाटाने इथं गिरजी चित्रपती सिंगली घातला त्यानंतर मी लगेच हा तिकडे चाललं कारण ते निवेदन मोठं हा राज्यातल्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव तिथं नारायण गाडावरती येणार दसरा मेळावा आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांची खूप दिवसांची इच्छा होती ते दसरा मेळावा परंपरेचा झाला पाहिजे त्यामुळं कानापोख्यातले ते टाकतील ना त्यावेळेस जी मराठींची इच्छा होती ते आहेत त्यांची पूर्ण झाली ते निवेदन खूप मोठं तिथेही तयारी करावं होती तिथे आणि बीड जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विशेष करून सगळ्या दाखवण्याच्या बांधवांना येऊ शकतो आणि विनंती की जे मुंडर कार्यालय आहेत ना ते पूर्ण आम्हाला मुंबईत ठेवायला लागेल कारण रात्रीच खूप बांधव येण्याची शक्यता आहे तसा एक अंदाजा दिसायला लागलाय की ही कार्यालय सगळे आरामासाठी जेवण्यासाठी आराम करण्यासाठी कुठे व्यवस्था चौफा सोफा होती करागरा करण्या निवेदन आता कार्यालय अख्खे बीड जिल्ह्यात गेलं टाळे ठेवले पाहिजेत चढाया ते तेही आवश्यक आहे ते तेही काम <सथी> करून गरजेचे महिलांसाठी सेपरेट टॉयलेटची व्यवस्था करणं खूप आवश्यक आहे कारण संख्या राज्यातल्या कानाकोपऱ्यातली आणि खूप आनंदी आणि मी बी काडीची आधी घेतली तिथं कारांनी सांगतो की हवा दसरा येतोय शंका वाढली असा आनंद दाटून आलेला आहे जसं मला दाखला आहे तसा राज्यातल्या मराठ्यांची खूप दिवसाची शेवटी काना कोपऱ्यात तिकडे दसरा मेळावा परंपरानं झाला पाहिजे कारण हा एवढाच एक असा दसरा मेळावा आहे की हा राजकीय नाही हा जातीचा नाही हा सामाजिक परंपरेचा आहे त्याच्यामुळं सगळे सगळ्यांची शेवटी की एक दसरा मेळावा राजकारण जात असला पाहिजे म्हणून मराठींची अनेक वर्षाची शेवटी आणि इथं आता दसरा मेळावा होतो त्यामुळे सगळे येणारे ते तयारी खूप म्हणजे पाण्याची व्यवस्था करायला लागते तिथं अनेक बारीक सारीक खूप वृत्ती त्यासाठी सुट्टी घ्यावीच लागणार आहे आणि दमली गत नाही आहे तसं दसरा मेळाव्याची तारीख झाली तसं असं कधी दसरा येतोय कधी दसरा येतोय असे एक खूप असा लागली झोपच येत नाही ते बघायचं आहे उघड्या डोळ्यानं माणसं ते सोहळा बघणार आहे साक्षीदार होणारे असे काय म्हणतो ना त्याला ओटा वेळ झाल्यासारखं झालंय की कधी हा सोहळा येतो कधी आसळ येतो अशा तुफान कोटते येणार आहेत तुफान लोक येणार आहेत तुफान भयंकर त्यामुळे ते तयारी करायला लागते म्हणून घेतली मला धमकी घ्या कधी दसरा येतो कधी दसराय तसं मला झालंय असंच राज्यातल्या प्रत्येक घराघरातल्या माणसाला तसंच की तुम्ही जे दसरा मेळावाने याच्या अर्थात दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या लागून यायची शक्यता आहे तुमची लाईन काय असणार आहे ते सांगा ना जरा की काय तुम्हाला सांगायचंय लोकांना लोकांना बोलवायचंय खरं पण काय सांगायचंय त्याला बोल बोलू काय असतं एक परंपरा असतील ती टिकवण्याची जबाबदारी या संस्कृती जे आपण वाढतो ज्या संस्कृतीत आपण वाढलो त्या संस्कृतीच्या परंपरेनुसार धर्मा ठरवलेले काही सणवार काही उत्साह असतात आणि ती आपली एक जबाबदारी असते ते करता म्हणून किंवा त्या समाजाचा भेटत म्हणून किंवा त्या संस्कृतीला एक मानणारा म्हणून त्या धर्माला एक मानणारा म्हणून त्याची एक जबाबदारी असते की कुठेतरी आपण एकत्र आलं पाहिजे संवाद केला पाहिजे एकमेकाला आशीर्वाद घेतले पाहिजेत एकमेकाच्या शुभेच्छा घेतल्या पाहिजेत आपण आ, जीव, आ, जी अबर, के के या, या एक जीव कुठेतरी दाखवला लागतो कारण सुख समृद्धीकडे जायला काही पवित्र दिवस असतो त्यापैकी हा एक साडेतीन वर्षापैकी जे बोलतो आपण त्यापैकी हा एक या यावरती विचाराची देवाणघेवाण केली जाते विचाराचं सोनं लुटलं जात एकमेकाच्या सुख दुःखाच्या भावना जाणून घेतल्या जातात आणि सुख दुःखात मिसळलं जात यासाठी ह्या परंपरेने ठेवल्या असतं याचा राजकीय अर्थ घालून आला राजकीय अर्थ काढू नका मात्र एक खरं की खूप दिवसांची इच्छा होती मराठ्यांची की एक दसरा मेळावा परंपरेचा झालाच पाहिजे खूप अनेक वर्षापासून आणि आता ती पूर्ण झाल्यामुळं राज्यातल्या कानाकोपऱ्यातील लोक इकडे येणार इकडे येणार आणि यावं सुद्धा माझी विनंती आहे कोणत्या राजकीय पक्षांच्या पळत बसण्यापेक्षा सभेला आणि कुटण्याला सगळ्यांनी एका जागेवरती यावं आणण्यावरती फुंकर घालायची दुःखाकडून सुखाकडे जायचंय अन्याय विरोधाचा लढा जिंकायचा त्याला विजया दशमी म्हणला जातो तो उत्सव आपण विचाराच्या देवाण घेवा केला पाहिजे म्हणून सगळ्यांनी आलं पाहिजे इथं पक्षीय भेद काही ठेवू नका राजकीय सामाजिक सगळ्याची सगळे एकमेकाच्या सुखादुखात अन्यायाला वाचा बोलण्यासाठी विजयाकडे वाटचाल करण्यासाठी सगळे काय करू नका आणि कुंकळे कोळापळी करू नका सभा जाऊ नका आपण आपले सगळ्या वर्गातले लोक असेल व्यावसायिक वर्ग असल शिक्षक वर्ग असल जे वर्ग असतील आपले शेतकरी वर्ग असल कामगार कष्टकरी हमाल रिक्षा टेम्पो ट्रक ट्रॅक्टर चालविणारे मोटरसायकल चालविणारे टपऱ्या हॉटेल सगळे हे चालवणारे जे सगळे लोक आहेत एक दिवस सगळे सगळे एकत्र आहेत नारायण नारायणगडावरती विचाराची देवाण घेवाण घेण्यासाठी एकमेकाला शुभेच्छा देण्यासाठी आणि तुम्ही जितके याल तितक्यांचा मला आशीर्वाद घ्यायचा प्रत्यक्ष तुमचा भेटून मला तुमच्या पाया पडून तुम्हाला शुभेच्छा देऊन मला तुमचा आशीर्वाद घ्यायचा त्यामुळे सगळे इथे अनेक जर पण राजकीय एखाद्यानी म्हणजे जर जाऊ नका म्हणले मेळावेला मराठ्याचा जरा त्याचे नाव हो सांगा त्याची गरज पडणार काही जण नाटक करते की इकडं जाऊ नका तिकडं चला इकड्या सभेत चला तिकाड्या सभे चला कुणी तर तसे आडत करण्याचा प्रयत्न केला मग तो आमदार असो माझे आमदार असो मंत्री असो माजी मंत्री असो खासदार असो जिल्हा परिषद सदस्य असो पंचायत समितीचा सदस्य असो सभापती असो तो कोणी असो तो मराठ्याचा जर त्यांनी काही अडवण्याचा किंवा असा काही प्रयत्न केला जाऊ नका असं जरी सांगितलं तरी त्याचं नाव मात्र सांग मराठ्यांच्याच विरोधात मराठ्यांशीच बेमानी करणारे समाजाला आता माहीत होणं गरजेचं आहे आणि याच्यापुढे सांगतो सगळ्यांना विनंती उग कोणी आडव पेडव पडू नका सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सांगतो ते आमदार खासदार मंत्री कोण असते सभापती जिल्हा परिषद सदस्य सगळ्यांना सांगतो आडव पळवू नका समाजाच्या समाज म्हणजे अठरा पकड जाते ते सगळ्यांच्या अस्मितेचा हा परंपरेचा दसरा मेळावा उगाच आडो फोडून डोळ्यावर येऊ नका गपरा आणि सगळ्याचे सगळे एक एकजेवान उलट शक्ती दाखवा योग्य वेळे योग्य संधी या वेळेला एकजूट सगळ्यांनी दाखवा घरात दरातले स कुटुंब करा तुम्ही काल पण म्हणला योग्य संधी हे म्हणता योग्य संधी योग्य वेळ आणि तुम्ही मेळावासाठी फार आहात लोकसभेच्या तोंडावर विधानसभेच्या तोंडावर अशी कोणती संधी आलेली तुम्हाला आणि कोणती वेळ आलेली मराठा तुम्हाला <laughs> आता ते त्याचा राजकीय अर्थ करू नका पण आता नेमकं ते त्याच्यात नेम आले त्याला अंतर काय करतो ते नेमकं त्याच्यात आले आम्हाला योग्य वेळ योग्य संधी वेळ येऊ द्यायला लागते काय वेळ आल्याशिवाय कोणती गोष्टी होत नाही पण आता हे नेमकंच एकत्र आले पण आमचा अर्थ ह्याचा असा आहे खूप अनेक वर्षापासून लोकांची इच्छा होती काना कोकणातल्या मराठींची इच्छा होती पारंपरिक दसरा मेळावा झाला पाहिजे सगळ्या जाता धर्माचा आठरा बघा जातींच्या शेतकऱ्यांचा एक एक सामाजिक झाला पाहिजे मेळावा आम्हाला ती योग्य वेळ आता कोणी त्याला राजकारणाकडे निघईल कुणी काही निघईल त्याला आता काय मी ते काही करू शकतो नाही काय करावं असं आहे की नारायणगड हा सर्व धर्मीयांचा आहे सर्व जाती आहे इथं अठरा पगड जातीचे लोक दर्शनाला येतात एकादशी असू एका, एका द्या किंवा इतर वेळी दसरा असू द्या त्या गडाच तुम्ही एका समाजापुरत मर्यादित का करताय कोणी केलं तुम्ही मराठ्यांना या मराठ्यांना या मराठा मरा का मराठ्यांची अनेक वर्षापासूनची पारंपरिक दसरा मेळावा घ्यावा ही इच्छा होती आणि त्या सगळ्या जाती धर्मांचा मेळावा घ्यावा पारंपरिक त्याला मराठा दसरा मेळावा नाव म्हणायची रोज शब्द वापरतोय रोज रोज शब्द वापरतोय शेतकरी येणारे अठरा पकड जातीचे लोक येणार आहेत बारा बोलुतेदारांचे येणारे सगळ्या जाती धर्माचे लोक येणारे कुणाही शब्द वापरलाय सामाजिक मेळावेच नाही राजकीय कुठं कोणचे कुठं कोणचे स्वार्थी कि पहिला परंपरेचा सा, सामाजिक दसरा मेळावा परंपरेनुसार आणि ते या हे सांगतोय मी सगळ्यांना आता ते अनेक आठ तुकवून कोणी काय काळ सोयीनुसार त्याला मी काय करू शकतो म्हणजे ही नवीन परंपरा या वर्ष सुरू करायची खूप खूप दिवसाची लोकांची इच्छा आणि त्याने कोपऱ्यातले लोक त्या परंपरेच्या दसऱ्या मेळाव्या येणार सगळ्याच आणि ती तयारी करणं त्याच्या संस्कृतीला आपण ती आमची जबाबदारी आणि ते आम्ही पार पाड येणार तुफान लोक येणार तुफान तक तिला पोटे येणार पण तिथं तुम्ही राष्ट्रीय भूमिका मांडणारच नाही हे स्पष्ट आहे मी पहिले दिस सांगितलं असतं लपाय काय समज त्याला काय लपाय कशामुळे लपायच काय समज फक्त खूप अनेक वर्षापासून होती की घसरा मेळावा होणं गरजेचं आणि ते घेतलं म्हणून जमली घर नाही कधी येतो कधी येतो तसा सगळ्या महाराष्ट्रातल्या काम करता तोच भरला चला आता एक दिवस कामं नाही करायची कोणी शेतात येत नाव करायला कोणी कशाला आहेत कशाला सगळे कामं सोडू सोडू चला आपण दर्शन घेऊ आशीर्वाद घेऊ देव देवताच्या पाया पडू कारण साडेतीन वरता पैकी तो एक पवित्र पवित्राय साडेतीन शक्तीपीठां शक्तीपीठांपैकी आपण सगळेजण एकत्र आनंद आहे ते आनंद व्यक्त करतोय थोडं राजकीय तुम्ही तिसऱ्या आघाडीसोबत जाणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे सोबत जसं मी निवडणुका लढवणार की नाही याबाबत अजूनही दुधा मनस्थिती आहे मात्र एकावर तुम्ही स्पष्ट आहे की पाडायचं आहे याबाबत थोडं बोलून सांगा ना आम्हाला काय भूमिका आहे नाही पाहत होतो कुठे करायचं आणि मग करायचं दोन्ही नाही बैठक होणार आहे बरीचशी दिशा बैठकीत ठरणार पण आता यांचे आचारसंहिता कधी लागते यांचं काय काय आम्हाला बघून घ्या आमचं ते आता शेवटी त्या प्रभावात जर आम्हाला न्यायचं असेल तर त्यांना पण मला एक आशा आहे मी आज पहिल्या दिवशी बोलवतो की फडणवीस साहेब आरक्षण दिल्याशिवाय आचारसंहिता लावणार नाही अशी आम्हाला मराठ्यांना आशा आहे ते मराठ्यांशी दगाफटका करणार नाही मराठ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करतील अशी आहे आम्हाला शंभर टक्के फुमिश साहेब सगळ्या मागण्यावरती अंमल करतील याची आम्हाला पूर्ण खात्री असं त्याशिवाय आचारसंहिता लागणार नाही त्याचं कारण असेल मी लोकसभेच्या आधीही सांगितलं होतं सरकार निवडणुका घेणार नाही मी लोकसभेच्या आधी सांगितले जर त्यांनी घेतल्या मराठा आरक्षणाला लवून तर त्यांना तोंड लपवायला जागा राहणार नाही हे दोन्ही सांगितले आयुष्यातला सगळ्यात मोठा त्यांना फटका असतो हे मी त्यावेळेस सांगितलं त्यावेळेस त्यांनी गांभीर्याने घेतलं नसेल असं वाटतं म्हणून जे व्हायचं ते झालेलं ते आहे म्हणून आता एक पुरस्त सांगितला आपण की निवडणुकीच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर मराठ्यांच्या विषयाच्या अंबरबाजीवना फडणवीस करा तुम्ही जर नाही केलं तुमच्या आयुष्यातली ही सगळ्यात मोठी चूक असणार आपण जेवढे काय गणित जोडले मराठ्यांना बाजूला ठेवून निवडणुका लढवून जिंकायचे जे तुम्ही गणित केले ते सगळेचे सगळे फेल केली तुमच्या आयुष्यात राजकीय करिअरमध्ये मध्ये तुम्हाला आल्याला हा सगळ्यात मोठा पाश्चाताप असणार याला महापक्ष तापमनलं तरी चालत आहोत त्यामुळे फडणवीस साहेब यावेळेस मागचा आधार घेऊन पुढे आचारसंहिता लागू देणार नाहीत त्या पुढे ढकलतील आचारसंहिता लागायच्या मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबाजवण्या करतील शंभर टक्के खात्री कारण आम्हाला त्या राजकारणात जायचं नाही आणि हेच आव्हान मी भाजप मधल्या आमदारापासून ते गरीब मराठ्यांपर्यंत भाजप मधले आमदार मंत्री खासदार मराठ्यांची आणि सामान्य मराठ्यांना हे आवाहन केले की तुम्ही नेत्यांना सांगा तुमच्या फडणवीस साहेबांना की ज्या मागण्या त्या मात्र द्या मराठ्यांच्या उद्या माझ्यावरती कोणी नाराज व्हायचं नाही उलट जातवान मराठ्यांनी जर फडणवीस साहेबांनी आचारसंहिता लागायच्या आत मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी केली नाही तर त्यांच्या बाजूने उभात ने स्वतःच्या लेकराच्या बाजूने उभारायचं जातवार मराठ्यांनी हे काम करायचं आणि तुम्हाला तुमची जात आणि लिगरच मोठे करायचे तर भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांनी फडणवीस साहेबांना सांगायचं की मागणीच्या अंबरवाजी निघा बाकी मग आम्ही राजकारण केलं आमच्या कानाला पण नाही केलं तर, तर माझा के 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 नाविराज ही मी हे तीन दिवसापासून भाजपमधल्या मराठ्यांना सांग सगळ्या की तुम्ही तुमच्या नेत्याला समजून सांगा मला त्या राजकारणाकडे जायचं त्यांनी नाही दिलं तर माझा नाविराज मग आता ती समज सांगतील आई वेळ आणखी आचारसही केला म्हणून एक अशी अशी आहे की भाजप मधला श्रीमंतांपासून गरिबांपर्यंत सगळ्या मराठा फडवीस साहेबांना सांगतील की मागण्याची अंमलबजावणी करा म्हणून आम्हाला की फडणवीस साहेब सेता लागायच्या मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करतील आणि जो देतो जो समाजाचा फायदा करतो समाज त्याला उघड्या डोळ्याने बघत असतो ते त्याला डोळे झाकून समाज बघणारा आणि त्यातले त्यात मराठा का अजिबात डोळे दाखवून बघणार नाही म्हणून तुमचे फायदे तुम्ही नाही केलं माझा ते इतो आणि माझी पुन्हा एकदा माग होती तशी मराठ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय तुम्ही निवडणुका लिहू नये तुम्ही जर घेतल्या आणि माझ्या समाजाला जर आरक्षण दिलं नाही तर मला माझ्या समाजापेक्षा मोठं कुणी नाही आणि माझ्या समाजाला त्याच्या लेकरापेक्षा मोठं कुणी नाही त्याचा लेकरचं हित हेच समाजाचा हित आहे असा सगळ्या पक्षातला मराठा समजून आहे आणि जर तुम्ही सहिता लागायच्या आत लागायचा साहेब मराठ्यांच्या मागणीच्या अंबरबाजी नाही केली पुन्हा ते शब्द आवडतो माया नावाने बोंबळायचं नाही ओरडायचं सुद्धा ना हे काय झालं तुम्ही किती आल्या का किती गणित बांधा कितीही नादी लावा याला तिकीट दिलंय आमदार आणि बाकीचे माझे आमदार हे निवडून आण रे तुला कुठं संधी दिलेला हवा तुम्ही ते लोक माझ्याकडे आले पोलीस साहेब काय सांगा मला मायाने तुम्ही ज्याला ज्याला म्हणले एवढे वर्षी याला तिकीट द्यायचं रे तुम्ही पाच सहा जण त्याला निवडून आण तू कुठसंधी म्हणते संधी दिवस पंधरा वर्षी गेले मी खोट नाही बोलत ते तुम्हाला म्हणणार हो होत ते तुमच्याविषयी पण ती इकडे आणि ते म्हणते ते आता म्हणले आता एक जीवाण राहायचे सगळ्यांनी दादा फटक होऊन द्यायचा नाही पण तुला आता पुढे संधी देऊ असं तीनदा म्हणलेत तुम्ही संधी देऊ म्हणजे हे सुद्धा मी बघा मी तुम्हाला उलट तुमचा हिताच सांगतो असं समजा मला हिता असं मी म्हणाल पाहिजे पण मी हिताच सांगतो म्हणून फडणवीस साहेब तुम्ही समजून घ्या तुम्ही मराठी डावलूच नाका तुम्ही मराठी शहाणे व्हा आणि तुम्ही मराठी डावलूच ना डावलूच नाका खरं सांगतो मी तुम्हाला डावलूच ना त्या मराठ्याचा यंदाच देऊन टाका काय आणि मराठी डावलू नका कधी शांत सात रस्त्या ना पण नाही दिला ना साहेब आचार सहित तुम्ही तुम्ही किती गणित मानले ना तुम्हाला शब्द आहे नाही मागच्या गणित बिग ना जर सगळा नाही तर मग नाव बनवलं हो तुमची भूमिका ठरत नाहीये पण लक्ष्मण हक्केने शंभर मतदारसंघाची याती तयार केली एका आय टी कंपनीकडून सर्वे केले आणि तुमच्या तुम्हाला धन्यने मदत केली ते सगळे चला हो चला बाजूला Yeah. तुम्हाला भेटण्यासाठी तुम्हाला भेटण्यासाठी काही जण आले होते तर ते म्हणतात की मनोज जरांगे आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील भावना असते आंबेडकर राजकृत्त आंबेडकर साहेब असतील समाज जनता असते जनता बांधव म्हणतो बाराबोलीच भोर गोरगरीब ओबीसी म्हणतो सगळ्यात म्हणतात माझ क्लिअर आहे जसं काय म्हणतो ना पारदर्शक किंवा विजय माझं क्लिअर मी कधीच स्वार्थ न पण माझा एकच स्वार्थ आहे माझा समाज मला मोठा करायचा मी स्वार्थ नाही म्हणून योग्य वेळ योग्य संधी असा वेळ आणि अस काय म्हणतात ना त्याला समीकरण योग मार्थाचा सुद्धा येऊ हे कधीतरी अवकाशात घडून येत खूप दशकानंतर एखादा ग्रह एखादा तस हे खूप दिवसानं योगयोग जुळून आलेला असा की मुस्लिम मराठी दलित गोरगरीब ओबीसी गोरगरीबाची लाट आलेली खूप याच्यानंतर उगा संधीचा फायदा घेतला पाहिजे मराठी असो मुसलमान असू दलित असू बारीक बारीक उशींचे असो हे सगळ्यांनी उग संधीचा फायदा उचलला पाहिजे खरंच तुम्ही दिमाग बाज असाल ना तर अशी संधी आली देणारे मोकळे वापर उग अशी संधी आहे ना बोलायसाठी ना किती झटलात ना त्याच्यानंतर नंतर कवत लाट येणार नाही गरीबाची किती उड्या हन आणि किती आपण घ्या मनामध्ये ही संधी यांच्या मन बसायची आणि गोर गरीबाला देणारं बनायची सत्य जाण्याची संधी ओ कशा आणायचं इतके पीछे चालून इतके मागे चालून हे बंद करून टाकायला सगळं आपल्याच पिक्छा आपल्या आपल्याच मागायच्या नाही त्याच्या मराठीला पक्क माहिती मी नमू नका आहे मी फक्त आणि फक्त मराठ्यांच्या हिताच काम करणार कोण येतोय जातोय हे माझ्यासाठी महत्वाचं नाही आतापर्यंत तुम्ही आलेला म्हणून त्यांना पाठवता येत नाही त्यांचा सन्मान करणं एक समाजाचा आणि प्रामाणिकपणे काम करतोय एवढ्या म्हणजे प्रवाह मला सगळ्यांना भेटावं लागत कारण मी आता देश ते जर आमचा द्वेष करत नाही तर आम्ही त्यांचा का कराव त्यांनी बघू आपला पाटील साहेब आतापर्यंत तुम्ही सहा उपोषण केलं अनेक वेळा तुम्ही देखील उपचार केला त्यावेळेस कुणी आमदार आले नाही आता आमदारांची रीग लागलेली आहे तरी भेटायला विचारपूस करताय तब्येत कशी आहे काय आता विचारायला बेच नाही म्हणलं होता बोलून

पहिल्यापासून चालू निक त्यामुळे हे असण्याचं याचं काही कारणच नाही फक्त एक माझा विनंतीपूर्वक सगळ्यांना सल्ला आहे की सगळ्यांनी दसरा मेळाव्यासाठी ताकते ना या पाऊस असो ऊन असो वादळ असो वार असो नाही मुसळधार असो दसरा मेळावा होणार आणि ताकते ना होणार आपण सगळ्यांनी या सगळ्या परंपरेचा आहे तो जाती धर्माचा आहे सगळ्यांनी या छत्री पण सोबत असू द्या जी जी वस्तू लागत ते सगळ्या ते बांधवांनी घेऊन या पण एक दिवस सगळ्यांनी एकजूट दाखवा योग्य वेळ योग्य संधी आहे अशी संधी आणि अशी वेळ येणारच ना योग्य वेळ असोडा बसणार आहे फिरलं पाहिजे सगळं बंगा बंगाच फिरला पाहिजे असं हा एवढे बाहेर पड वर वर पण पण फिरवत चोवीस लाज आवाहन घेता पण अमित शहाने असं द्यायचे दोन हजार ला भाजपची सत्ता तेवीस वोबळावर आहे म्हणजे चोवीस सोडलं तर पुढच्या पंचवीस पर्यंत तुम्ही त्यांनी

मोठ्या मोठं बलकेत राहत आपल्याला ते सिद्ध नाही पण एक असं लोक म्हणते मी आणि मलाही चांगलं माहिती पण तरीही सांगतो जिथं जिथं खूप अशा काही गोष्टी होती म्हणजे पिछहाट ज्या ज्या वेळेस होईल त्यांची त्या त्या वेळेस मोदी साहेब आणि आम्ही शासाहेब असतो हे एक पायंडा आहे एक त्यांचा पायांड ते घुसते महाराष्ट्रात तुम्हाला दाखवून देऊ परतीच्या पायान जायला बाकी तर तुम्ही काय केलं काय डाव टाकले तुम्ही तिथं तिथं तुम्ही बरोबरच गेम केला दोघांनी असं जे ऐकूयात बातम्या असू शकतात महाराष्ट्रात जर आरक्षण नाही दिलं तर परतीच्याच पायाने वापस लावणं हा त्यावेळेस तेच पंतप्रधान साहेब होत आता तुम्ही पण येत अमित शहा आहे आणि दोघं जण आहेत असू द्या गरीब बिघडीत पण तिच्याच पायाने वापस लागत हो मराठ्यांचा जर अस मागण्याची अंमलबाजवून नाही केली देशाला दाखवून देणार आम्ही मग की हे जरी गेले तरी जनता घरी बिघडू शकते असे मन झालेली तुम्ही गेलात की ते बरोबर काही ना काहीतरी कर देशाला मनच मोडून की हे गेल्यावर उलट जास्त पडत येत नाही पिले नाव ना बदल नसता आपलं आरक्षण देऊन टाका बाबा फडणवीस साहेब दरेकर साहेब सांगतो था ते लाड साहेब ते दुसरे साहेबाला सांगा आम्हाला राजकारणात नाही जायचं समाजाला नाही जायचं आमचा उद्देश मराठ्यांसाठी काम करणे मराठ्यांना आरक्षण मिळून देणे तेवढं साहेबांना तुम्ही समजून सांगा फडणवीस साहेबांना तेवढ्या मात्र तुम्ही जेवढ्या मागण्या तेवढेच आम्ही लाभ राजकारण तुम्हाला आम्ही कुशा निवांत राहतो तुम्ही तुमचा निवांत राहतो नाही दिलं तर एक शब्द सुद्धा धोकाडकून करायचा नाही त्याच्यानंतर मी आई घेत नसतो आणि बोंबल्याचं की नाही माझ्या नावा आणि भाजपात मराठीत राहत नसते म्हणून दरेकर साहेबांचं दोनदा नाव घेतलं मी पुन्हा तुम्ही त्यांना समजून सांगा आणि माझ्यात तुमचं तुम्ही राजकारण आमच्या मागणी चांबलबाजे मी का धन्यवाद Is